नमस्कार आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील मुंग्यांचा विजय हा धडा वाचून दाखवणार आहे एक होते जंगल जंगलातील झाडांवर छोटे मोठे पक्षी माकडे खारी कीटक आनंदाने राहायचे त्या जंगलात

इवल्याशा मुन्यांनी दादा म्हटलेले हत्तीला ना आवडले नाही तो म्हणाला दादा नाही राजा म्हणा मला राजा एक मुंगी म्हणाली राजा दुसऱ्यांचं रक्षण करतो त्यांची घरं नाही पाडत तुझ्यासारखी हत्ती आता मात्र फारच चिडला ए जी मुरडे फारच बोलते आहेस असे म्हणत तो रागा रागाने मुंग्यांचे वारू सोंडेने पाडू लागला वारुळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर बर पडल्या आणि हत्तीच्या सोंडे शिरल्या सोंडेच्या आतील नाजूक कातडीचा त्यांनी कडकडून चावा घेतला ची ची करत हत्ती ओरडायला लागला त्याला काही सुचे आपले सोंड झाडाच्या खोडावर धडाधड आपटायला सुरुवात केली आपटून आपटून हत्तीचे सोंड दुखायला लागले ला ला। रडकुंडीला आला मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विनवू लागला मुंग्या म्हणाला इथून दूर जाशील की नाही हत्ती म्हणाला हो हो जाईन झाडं पाडायचं जा सोडून देशील की नाही हो हो झाडं पाडणं सोडून देईन मग हत्तीच्या सोंडूतून साऱ्या मुंग्या भराभर बाहेर आल्या तसा हत्ती मान खाली घालून निघून गेला सगळ्या पक्ष्यांना प्राण्यांना किटकाला आनंद झाला उलशा मुंग्यांच्या एकजुटीमुळे आणि धाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले सगळ्यांनी मुंग्यांना शबासकी दिली लेखिका आहेत उज्ज्वला केळकर